Manoj Jarange यांच्या संदर्भात बातमी, कारण मराठा आरक्षणासाठी जरांगे पुन्हा आक्रमक झालेत. गोदापट्ट्यातील एकशे तेवीस गावात बैठक घेणार आहेत. मराठा आरक्षणासंदर्भात चर्चा करणार असल्याची माहिती मिळते. मनोज जरांगे पाटील आज गोदापट्ट्यातील एकशे तेवीस गावातील मराठा समाजाची बैठक घेणार आहेत. सिद्धेश्वर मंगल कार्यालय महाकाळा येथे बैठकीला सुरुवात होईल. मराठा समन्वयकांच्या नेमणुका, नेमणूक झालेल्या समन्वयकांकडून सुरू असलेलं कामाचा आढावा आणि त्याचबरोबर मराठा समाजाचे प्रश्न, आरक्षण या विषयाचा आढावा या बैठकीत घेतला जाईल. कारण मनोज जरांगे हे सुरुवातीपासूनच मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी आग्रही आहे.
मराठ्यांना आव्हान आहे, आता तयारीला लागा एकोणतीस ऑगस्टच्या. आम्ही सुद्धा गोदापट्ट्याची पंचवीस मेला आत्ता या पुढच्या रविवारी आता हे राज्यात वादळ मराठ्यांचं उठणार आहे, ठेवली. आता हे राज्यात वादळ मराठ्यांचं उठणार आहे, कारण तुम्ही जर आमच्या आरक्षणाच्या मारेकरी पुन्हा आणून मराठा आरक्षणाचं वाटोळं करणार असाल तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही, अजिबात सोडणार. आणि ह्यावेळेस तुम्हाला मराठा काय असतो ना, आम्ही बी बोलणार कमी आहेत, दाखवणार.